घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आता महाअंतिम सोहळ्यानंतर घडलेला जबरदस्त प्रकार आपल्या समोर आलेला आहे. म्हणजे आता स्पर्धा तर ऋषिकेश आणि जानकीने कशी जिंकले हे कालच्या मी तुम्हाला ट्विस्टमध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की ऐश्वर्या आता ज्यावेळेला गाडी ढकलत असते तेव्हा सारंगची दोरी तुटते, सारंग मागे पडतो आणि ऐश्वर्या ही स्पर्धा हरते. पण ती स्पर्धा हरल्यानंतर पंचवीस लाखाचं जे बक्षीस ऋषिकेश जानकीला मिळाले आहे त्यातमध्ये ऋषिकेश जानकीने आशीर्वाद बंगला कसा पद्धतीने सोडवलाय, नानांनी या सगळ्यामध्ये ऋषिकेशला आशीर्वाद देत घरामध्ये कसं एंटर केलंय आणि दिमाखामध्ये जानकी घरात कशी आले सगळं सगळं पा- आता इकडे श्री आणि सौ स्पर्धेचं बक्षीस घेण्यासाठी जानकी ऋषिकेशला बोलवलं जातं. जानकी ऋषिकेशला कश्यप सर पंचवीस लाखाचा चेक हातात देतात आणि आता ठरल्याप्रमाणे पंचवीस लाखाचा चेक दिल्यावरती अजून एक अट ठरलेली असते आणि ती म्हणजे या सगळ्यामध्ये मीडिया पार्टनर बनणार असतात कश्यप सर, जी जिंकणार आहेत त्या जोडीच्या व्यवसायाचे. आता जानकी ऋषिकेशला ते विचारतात की तुम्हाला आम्ही मीडिया पार्टनर म्हणून चालणार आहोत का? यावरती जानकी ऋषिकेश सांगतात, तुमच्यासारखे जर का अनुभवी व्यक्ती आम्हाला मीडिया पार्टनर म्हणून मिळणार असतील तर खरंच आमचं खूप सौभाग्य आहे, नक्कीच आम्हाला तुम्ही मीडिया पार्टनर म्हणून चालणार आहात. मग आता इकडे कश्यप सर जानकी ऋषिकेश सोबत मीडिया पार्टनर किंवा त्यांच्या कंपनीची ॲडव्हर्टिजमेंट करण्यासाठी बांधील राहतात. आता हे ज्या वेळेला ऐश्वर्या आणि सयाजीराव यांना कळतं ते चिडतात आणि आता ऐश्वर्या आणि सयाजीराव कप कश्यप सरांची भेट घेतात. कश्यप सरांची भेट घेतल्यावरती सयाजीराव म्हणतात, हे बघा, हे तुम्ही चांगलं नाही करत, आम्ही आम्ही इकडे सुमित्रा एंटरप्राइजेस यांच्याकडून तुम्हाला स्पॉन्सर केलं होतं, मग जर आम्ही तुम्हाला स्पॉन्सर केलं होतं तर तुम्ही त्यांना कसं काय हे करू शकता? यावरती मत मात्र आता इकडे सांगायला लागतात कश्यप सर, हे बघा, तुम्हाला कळतंय का, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, तुम्ही जर का जिंकलात, तुम्ही जिंकलात तर आणि तरच या सगळ्यामध्ये मी तुमच्यासोबत मीडिया पार्टनर म्हणून आता इकडे काम करेन, पण जर तुम्ही हरलात तर मात्र मी तुमच्यासमोर मीडिया पार्टनर म्हणून काम करणार नाही, हे मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं होतं आणि त्यामुळे तुम्ही आता माझ्यावरती फोर्स करू शकत नाही आहात. जी व्यक्ती जिंकेल त्याच व्यक्तीला मीडिया पार्टनर म्हणून काम करण्यासाठी मी बांधील आहे, मी तुम्हाला बांधील नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सयाजीराव आरेरावी करायला लागतात, हे बघा, तुम्ही जर का हे सगळं असं केलं ना तर मात्र मला या सगळ्यामध्ये तुमच्या विरुद्ध ॲक्शन घ्यावी लागेल. असं म्हटल्यावरती मग मात्र सयाजीराव असं बोलल्यावरती ते सांगतात, हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काहीही करा पण या सगळ्यामध्ये ऋषिकेश जानकीच्या सोबत आता तुम्ही हे कॉन्ट्रॅक्ट करू शकत नाही. त्यावरती कश्यप सर म्हणतात, कॉन्ट्रॅक्ट ऑलरेडी झालंय पंचवीस लाखाचा, त्यांना आता एक ग्रुप पंचवीस लाखाचा त्यांना आम्ही चेक पण दिलाय आणि या सगळ्यामध्ये आम्ही त्यांना आता जॉईन पण झालो. आता गावकऱ्यांनी खूप जंगी स्वागत केलेलं असतं ऋषिकेश जानकीचं. ऋषिकेश जिंकून आल्यावरती जानकी छानपैकी औक्षण करते आणि या सगळ्यामध्ये त्यांना आता घरात घेते. हे सगळं झाल्यावरती इकडे आता ऐश्वर्या आणि सारंग हे पूर्णपणे हरलेले असतात. आता ऐश्वर्या सांगते, सारंग आता आपण हरलोय पण काहीतरी करायला पाहिजे, तुम्हाला परत एकदा इमोशनल कार्ड खेळायला पाहिजे. हे इमोशनल कार्ड खेळून ते पंचवीस लाख पण मिळायला पाहिजेत आणि गेलेले आपल्याला आता सगळे जे काही कॉन्ट्रॅक्ट आपले आहेत ते पण मिळवायला पाहिजेत. त्यावरती मग मात्र आता इकडे सारंग सांगतो, पण आता कोणाशी इमोशनल कार्ड खेळायचं, सगळं करून झालंय, जानकी वहिनीसोबत झालं, ऋषिकेश दादासोबत झालं, आईसोबत पण झालं, आता काय करायचंय आपण? यावरती मग मात्र ऐश्वर्या सांगायला लागते, ते मला काही माहीत नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता मला हे करा आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही आता हे इमोशनल कार्ड खेळायला जा नानांकडे. नाना एकटेच राहिलेत ना, नानांना सांगा की हे आपलं घर जातंय, तर ऋषिकेश दादाला सांगा आपली घर आणि कंपनी वाचव, नानाच हे काम करू शकतात. आता काय बायकोचा बैल आता लगेच नानांकडे. त्याआधी सुमित्रा त्याला अडवते, कुठे चाललास? त्यावरती तो सांगतो, हे बघ मला नानांना भेटायचं आहे. सुमित्रा म्हणते, का रे, इतक्या दिवसात तुझे वडील आजारी आहेत, या सगळ्याची तुला आता एकतरी जाणीव झाली का की आपल्या वडिलांना भेटायला पाहिजे, आपल्या वडिलांना आपण विचारायला पाहिजे? यावरती सारंग म्हणतो, तुला पण माहिती आहे मी या सगळ्या गडबडीत होतो आणि या गडबडीमध्ये नाही सुचलं मला, नाही सुचलं की नानांना भेटलं पाहिजे. यावरती सुमित्रा म्हणते, आता कोणतं इमोशनल कार्ड खेळायला नानांच्या सोबत चाललायस रे तू? कारण आत्तापर्यंत नानांना न विचारणारा तू जिकडे चाललायस त्या अर्थी मला कळतंय की तू हे सगळं स्वार्थासाठीच करतोयस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, आई अगं तुला कळतंय का, आपल्या हातातून पंचवीस लाख रुपये गेलेत, आपल्या हातातून घर गेलंय, घर तर घर गेलंय पण आपल्या हातातून आता बिझनेस पण गेलाय. बिझनेसची जी डील ठरली होती पंचवीस लाखाचा चेक घेतल्यावरती ती डील आता जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा करतायत. तुला कळतंय का, हे सगळं सगळं त्या ऋषिकेश आणि जानकीमुळे झालेलं आहे. त्यावरती सुमित्रा म्हणते, ऋषिकेश जानकीमुळे काहीही झालेलं नाहीये, हे झालंय ते तुमच्या आगाऊगिरीमुळे, तुमच्या फुटकळपणामुळे, तुम्ही हे जे काही करताय ना हे सगळं सगळं खोटारडेपणामुळे झालंय. यावरती तो सांगतो, तू आता हे करत बसू नको, ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीकडे पैसे आहेत, त्यांना सांग ते घरासाठी द्यायला. सुमित्रा म्हणते, काय रे तुला लाज नाही का वाटत, या घरासाठी पैसे मागतोस ते? यावरती सारंग सांगतो, मी नानांशी बोलतो, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ. तोपर्यंत आता मात्र इकडे अवंतिका आणि सौमित्र विचार करतात, ऐकतात हे सगळं. अवंतिका म्हणते, हे बघ हे दोघं जण नानांना भेटायला जायच्या आधी तू नानांना भेट आणि ह्या दोघांचा आता आपण यांच्याच पद्धतीने काटा काढायचा आहे.
तू नानांना सांग की हो, सारंगचं म्हणणं तुम्हाला पटलंय असं तुम्ही दाखवा. आणि आता ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्याकडून पैसे मागण्यासाठी नानांनी त्यांना इकडे बोलवलंय हे सांगायला सांग आणि मग पुढचं आपण गेम खेळूया. यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र म्हणतो, पण तुझ्या मनात तरी काय आहे? यावरती आता इकडे सांगायला लागते अवंतिका की याच पैशांचा आणि याच संधीचा वापर करून आपण ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी या दोघांना या घरात आणायचं आहे आणि तेच करण्यासाठी मी आता सज्ज झालेली आहे. यावरती दोघांचा जबरदस्त प्लॅन ठरतो. काहीही झालं तरी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांना घरात घ्यायचं म्हणजे घ्यायचं. त्यासाठी साम दाम दंड भेद काही वापरायला लागलं तरी. मग आता इकडे जानकीला सगळा प्लॅन समजावून सांगितला जातो. जानकी ऋषिकेशला म्हणते, हे जे आपण जिंकलोय यानंतर मी तुमच्याकडे काही मागितलं तर द्याल का? यावरती ऋषिकेश सांगतो, तू काही माग, फक्त त्या घरच्यांच्या रिलेटेड काही बोलू नकोस. जानकी सांगते, पण मला माझा आशीर्वाद बंगला परत पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, ते अशक्य आहे. यावरती जानकी म्हणते, कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. ज्या घरातून आपल्याला बाहेर काढलेलं आहे ते घर आपण पुन्हा ताब्यात घेऊ शकतो. आपण जर या घराचे पैसे भरले, जे ऐश्वर्या आणि सारंगने वीस लाखाचं कर्ज काढले, ते जर का कर्ज आपण भरलं तर आपण हे घर परत मिळवू शकतो. ऋषिकेश, माझ्यासाठी हे एवढं कराल, द्याल मला हे सगळं? यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू मला धर्मसंकटात अडकवलंस, ठीक आहे, मी तुझ्यासाठी हे करायला तयार आहे. यावरती सा जानकी सांगायला लागते, पण असं नाही, आपण ह्या घरासाठी पैसे द्यायचे, पण ते पैसे देत असताना त्या घरामध्ये आपलं नाव चढवून घ्यायचं, जेणेकरून हक्काने आपण त्या घरात राहू शकू, आपल्याला कुणी तिकडून हलवू शकणार नाही. ऋषिकेश जानकी आता इकडे तयार होत. आता ओवीला जानकी सांगते, तुला माहिती आहे का ओवी, आता आपण आपल्या आशीर्वाद बंगल्यामध्ये परत चाललोय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ओवी सुद्धा खूपच खुश होते आणि ये आई, आपण आपल्या आशीर्वाद बंगल्यात परत जाणार, खरंच मला खूप छान वाटतंय, खरंच आई जाणार आपण, तू खोटं तर नाही ना बोलत आहेस? यावरती जानकी म्हणते, नाही बाळा, मी का खोटं बोलू, आपण आपल्या बंगल्यामध्ये परत जाणार. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश सांगतो, हो जानकी, मी तुला वचन दिलंय तर आता हे वचन मी पाळणार. असं म्हणत ऋषिकेश आता सौमित्रने सांगितल्याप्रमाणे जे काही ठरलेलं असतं त्याप्रमाणे सगळे कागदपत्र तयार करतो आणि धूमधडाक्यात आता एंट्री होणार असते ती आशीर्वाद बंगल्यामध्ये. इकडे आता नानांना भेटून आल्यावरती सारंग भलताच खुश असतो. ऐश्वर्या, तुम्हाला माहिती आहे का, सगळं सगळं आपल्या मनाप्रमाणे घडलेलं आहे. नानांनी या सगळ्यामध्ये हे मान्य केलंय. नानांनी दादाला या सगळ्यामध्ये आता ह्यांची भेट घ्यायला सांगितलेली आहे आणि मी दादापर्यंत हा निरोप पोचवणार आहे. ऐश्वर्या खूपच खुश होते. चला पंचवीस लाख मिळाले, आता एकदा का पंचवीस लाख मिळाले की असाच नानांचा वापर करून आपण या सगळ्यामध्ये आता हे करायचं आहे ते म्हणजे ऋषिकेश आणि जानकी यांच्याकडून कश्यप सरांचं कॉन्ट्रॅक्ट पण घ्यायचं. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश इकडे सगुणा येते आणि ती सांगते, तुम्हाला माहिती आहे का त्या ऐश्वर्याने काय प्लॅन केला जानकी वहिनी, तिने आता या सगळ्यामध्ये तुमच्याकडून कश्यप सरांचं पण कॉन्ट्रॅक्ट काढायचा विचार केलाय. यावरती जानकी म्हणते, अगं ती करेल ग लाख विचार, पण आम्ही या सगळ्यामध्ये तिला आता जिंकूच देणार नाही. तुला माहिती आहे का हा सुद्धा खूप मोठा डाव आहे आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला हरवण्यासाठी हा सगळा केलेला प्लॅन आहे. तू काळजी करू नकोस, सगळं सगळं आपल्याच मनाप्रमाणे होणार आहे. सगुणा आणि सगळेजण जानकीचे साथ देण्यासाठी ठामपणे आता उभे असतात. त्याच वेळेला ऐश्वर्या कश्यप सरांची भेट घेते आणि पंचवीस लाख आमच्याचकडे येणार आहेत, आम्हीच आमचं घर सोडवणार आहोत, आता तरी तुम्ही आमचे मीडिया पार्टनर बनाल का? या कश्यप सर म्हणतात, तुम्हाला गोष्टी कमी समजतात का हो? तुमच्याकडे पंचवीस लाख आल्यावरतीच मी तुमचा मीडिया पार्टनर बनणार आहे, हे तुम्हाला कुणी सांगितलं? या गोष्टी फुटकळ आहेत. तुम्ही जर का जिंक वेड्यासारखी डिमांड करू नका. आम्ही पंचवीस लाखासोबत कॉन्ट्रॅक्ट नाही, विनिंग कंपनीसोबत कॉन्ट्रॅक्ट करतो. ऐश्वर्याचा हा डाव पण फेल. आता इकडे ऋषिकेशने पंचवीस लाख रुपये भरून आता आशीर्वाद बंगला सोडवलाय आणि तो घरी आलेला आहे. आशीर्वाद बंगला सोडवल्यावरती ऋषिकेश सांगतो, जे काही कुकारस्थानं तुम्ही दोघांनी मिळून केलीत ना ती सावरून मी आलेलो आहे आणि या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे आशीर्वाद बंगला सोडवण्यासाठी जे काही केलंय ना ते सगळं सगळं आता मी तुम्हाला सांगतो. हा आशीर्वाद बंगल्याचे पंचवीस लाख मी भरलेत, पण पंचवीस लाख भरल्यामुळे आशीर्वाद बंगल्याचा मी पार्टनर झालोय. यावरती सौमित्र म्हणतो, हो दादांनी मला नानांनी सांगितलं होतं की दादा जर बंगल्याचे पैसे भरेल तर या सगळ्यामध्ये तो पार्टनर होईल आणि तसंच घडलेलं आहे. असं म्हटल्यावर आता मी या घराचा पन्नास टक्के मालक आहे असं म्हटल्यावरती सा ऋषिकेशला सा सौमित्र सांगतो, हो आता दादा या घराचा पन्नास टक्के मालक. यावरती सारंग म्हणतो, यांनी मोठा गेम केलाय. ऐश्वर्या म्हणते, हो हे या घराचे मालक कसे असू शकतील? यावरती आता ऋषिकेश सांगतो, तुझं तोंड बंद ठेव, नानांनी या सगळ्यामध्ये मला अधिकार दिलेत. तू नानांना जे वकिलांना भेटायला सांगितलं होतंस ना तेव्हाच वकिलांकडे नानांनी अधिकार दिलेत आणि मी नानांच्या अधिकारांचा वापर नाही करत इथे आलेलो आहे. मी या सगळ्यामध्ये आलेलो आहे तो म्हणजे पैसे भरून, माझ्या ह्याचे पंचवीस लाख रुपये भरून मी या घराचा अर्धा मालक झालोय. असं म्हटल्यावर ती ऋषिकेशला आता इकडे सारंग सांगायला लागतो, खबरदार जर तू इकडे आलास तर. त्यावरती सुमित्रा म्हणते, तू खबरदार, सगळ्यांनी गप्प बसा. ऋषिकेश जर या घराचे पैसे भरून या घराचा मालक बनून इकडे येणार असेल तर मला चालणार आहे. असं म्हणत सुमित्राने धूमधडाक्यामध्ये आता ऋषिकेशचा साथ दिलेली आहे. ऋषिकेश आता या घरामध्ये कसा एंटर होणार जानकीला घेऊन आल्यावरती घरामध्ये काय काय घडामोडी होणार पाहणं फारच रंजक.